SANGLI महापालिका निवडणुकीची सूत्रे शेखर इनामदार यांच्याकडे, भाजप अंतर्गत विरोधकांचे धाबे दणाणले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप अंतर्गत शह काटशहचे राजकारण चांगलंच रंगलेलं आहे. संभाव्य उमेदवारांवरून SANGLI मिरजेचे आमदार आणि पालकमंत्र्यांसह प्रदेश उपाध्यक्षांना सुद्धा टार्गेट केलं. आता या वादावर पडदा टाकलेला असला तरी आता शहर निवडणूक प्रमुखपदी शेखर इनामदार यांची निवड झाल्याने पक्षांतर्गत विरोधकांचे धाबे दणाणलेले आहेत. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जिल्हा निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची घोषणा केली. यात शहर निवडणूक प्रमुख म्हणून शेखर इनामदार, ग्रामीण प्रमुखपदी आमदार सत्यजित देशमुख तर निवडणूक प्रभारीपदी माजी मंत्री आमदार सुरेश खाडे यांची निवड करण्यात आली आणि या निवडीबद्दल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी इनामदार यांचा सत्कार केला. यावेळी भाजपाचे नेते दिलीप सूर्यवंशी, स्थायी समितीचे माजी सभापती धीरज सूर्यवंशी, संजय कुलकर्णी यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी पालकमंत्र्यांनी निवडून आलेल्या सर्वांना उमेदवारी देण्याची घोषणा केली आणि यावरून आमदार सुधीर गाडगीळ यांनी नाराजी व्यक्त केली. निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्याला आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे समर्थन मिळाले आहे. दोन्ही आमदारांच्या रडारवर शेखर इनामदार होते. अखेर पालकमंत्र्यांनी आमदारांशी चर्चा करून सर्वासर्व करीत वादावर पडदा टाकला. आता इनामदार यांची निवडणूक प्रमुखपदी निवड झाल्याने त्यांच्या विरोधकांना झटका बसलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत भाजप अंतर्गत राजकारण रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.